नमस्कार मंडळी, मी शेखर पाटील सावरगाव येथील शंकरपटामध्ये आलेल्या सर्व नागरिकांचं स्वागत करतो आहे. चला तर आतमध्ये जाऊया आणि पाहूया शंकरपटाचा नजारा. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सावरगावमध्ये शंकरपट भरलेला आहे आणि वेगवेगळ्या दूरदूरच्या गावातून कास्तकार, शेतकरी, जोडीमालक आपापले बैल या ठिकाणी घेऊन आलेले आहे. चला तर तुम्हाला आतमधला नजारा दाखवतो आहे.
बामोद दळवी साहेब आपली वाट यशवंतराव.
घेतला होता कोंब्यावर लाला.
हा लावा जोडी लावा. सांभाळा सांभाळा हो. हो, जोडी बाहेर निघाल्यावर आवरून घ्यायची दादा. घे हाताची जोड रेसावर झालेली आहे. आणि याच्यावरही तुम्हाला बरेचसे शंकरपट पाहायला मिळतील. त्याकरता या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करावं, चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओ पहा. हॅलो हॅलो, हा राहुल सोमकुवा आणि ही जोडी आता मैदानात आहे.
स्वागत.
शिवा आणि रुबाब आहे. हे विधान त्याचं पुढं त्याचं आणि दादांना सोबत घेऊन आलं. तुमच्या भोवती दानच नाही ठेवला. मग भाऊ तुमचंही नाव गाव घ्या. शिवा आणि रुबाब आहे. तालुका गटाची जोडी आहे. येऊ द्या लवकर लवकर येऊ द्या.
त्यांचं पट कमिटीच्या वतीनं स्वागत आहे.
आता आलेली जोडी 6 सेकंद 39 पॉईंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 39 पॉईंट. शिवा आणि रुबाब होता. कोणत्या जोडी मालकाले आता जगा? हा राहुल सोमकुवार आणि भूषण भाऊ डहाके
8,500 रुपयाचं बक्षीस, सोळावं बक्षीस त्यांच्याकडून विद्युत क्षेत्र तांत्रिक.
मैदानात आलेला आहे. डोंगरिया. ए बाबा सुरेश लाईन गेले बाबा. ओके. हा धाग्याला धक्का लागला म्हणजे गाडी चालू होते भाऊ.
आज रात्री समस्त गावकरी सर्वांच्या मनोरंजनाची योजना नागपूर यांचा लावणीचा धमाका पाहायला मिळणार आहे. याची सुद्धा नोंद सर्वांनी घ्या.
लावा जोडी लावा. आणि एक उत्कृष्ट कुस्ती मेकर आमचे लिंबाजी भाऊ सुद्धा आहेत. लिंबाजी भाऊ गवळी पण बेस्ट.
राहू दे.
टेप लावते लाईन कशी काय आहे?
निंबाजी, सुनीलजी नमस्कार. हे जोडीला दुसरी घ्या. दुसरी घ्या.
हा एक मिनिट.
5 सेकंद 95 पॉईंट आलेली आहे. 5 सेकंद 95 पॉईंट.